सध्या महाराष्ट्रात प्रत्येकाला या मॅडमबद्दल सगळी माहिती आहे. न्यूज चॅनलवर सुद्धा याच मॅडमची चर्चा सुरू आहे. कोणी त्यांची प्रतिक्रिया घ्यायला बघतंय, कोणी त्यांच्या संपत्ती, कुटुंब, कागदपत्राविषयीचे वेगवेगळे अपडेट देत आहे. अर्थात या महिला आहेत पूजा खेडकर. पुण्यात ट्रेनी जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा यांची तडकाफडकी वाशिमला बदली झाली. आधी खासगी गाडीवरचा लाल दिवा, मग पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात गैरवर्तन केल्याने पूजा खेडकर चर्चेत आल्या. मग त्यांच्याविषयीची कागदपत्र समोर आली आणि त्यांच्या नियुक्तीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. कोणी त्यांची चमकोगिरी नडली असं म्हणताय, तर कोणी एवढे झोल करूनही त्यांची चूक कशी पकडली गेली नाही यावर बोलतंय. असो, आपला मुद्दा तो नाहीये. I A S Pooja Khedkar यांच्या नियुक्तीनंतर आता स्पर्धा परीक्षेत पास होऊन I A S I P S पदांवर रुजू झालेल्या अनेकांबद्दल सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. काही रिपोर्ट्सनुसार लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पात्र होण्यासाठी अनेक मुला-मुलींनी वेगवेगळ्या कोट्यातनं प्रमाणपत्र सादर केली. ती कागदपत्र आणि त्या व्यक्तीच्या एकूण वागण्यात, राहणीमानात मात्र कमालीची तफावत जाणवते. I A S I P S पदांवर रुजू झालेल्या या मुला-मुलींनी सुद्धा खोटी प्रमाणपत्र दाखवली का असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे एकूणच काय तर पूजा खेडकर यांच्या खोडकरपणाने आता हे चार पाच जण चांगलेच गोत्यात येत आहेत असं दिसतंय. कोण आहेत ही लोक, बघूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. आपल्या यादीतलं पहिलं नाव आहे I A S Abhishek Singh. Abhishek Singh हे दोन हजार अकराच्या बॅचचे I A S आहेत. त्यांनी UPSC ची परीक्षा देताना अपंग कोट्यातनं आपलं नाव दिलेलं, ज्यात त्यांची निवड झाली. त्यांना लोकोमोटिव्ह डिसऑर्डर असल्याचं म्हटलं जात आहे. अभिषेक यांनी अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी मागच्या वर्षी I A S पदाचा राजीनामा दिला. मात्र सोशल मीडियावर त्यांचे जिम वर्कआउट आणि डान्स करतानाचे अनेक व्हिडिओ समोर आले. त्यानंतर त्यांच्या अपंगत्वाच्या दाव्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अपंग कोट्यातून झालेल्या निवडीनंतर ते वर्कआउट कसे करू शकतात असा प्रश्न त्यांना विचारला जातोय. त्यावर अभिषेक यांनी उत्तरही दिलंय. मी केवळ मेहनत आणि जिद्दीवर I A S झालोय, आपल्या विरोधात प्रोपागांडा चालवला जात असून तो बंद केला पाहिजे असं त्यांनी ट्विट करत सांगितलं. पण यात कुठेच त्यांच्या अपंगत्वाच्या आरोपाबद्दल त्यांनी एक अक्षरही लिहिलेलं नाहीये असं काहींचं म्हणणं आहे. अभिषेक सिंग हे उत्तर प्रदेश कॅडरचे दोन हजार अकराच्या बॅचचे I A S आहेत. त्यांचे वडील कृपाशंकर सिंग हे I P S अधिकारी होते. दोन हजार पंधरा मध्ये अभिषेक सिंग यांना तीन वर्षांसाठी दिल्लीत नियुक्त करण्यात आलेलं. त्यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवण्यात आलेला असताना तो संपण्याआधी दोन हजार वीस मध्ये त्यांनी मेडिकल लीव्ह घेतली. मग दिल्ली सरकारने त्यांच्या मूळ कॅडर उत्तर प्रदेशमध्ये त्यांना पाठवलं, पण बराच काळ ते नोकरीवर रुजूच झाले नाहीत. उत्तर प्रदेश सरकारने सुद्धा अभिषेक सिंग यांना निलंबित केलं. त्यावेळी ते महसूल विभागाशी संलग्न होते. कोणत्याही अधिकृत मंजुरीशिवाय ते रजेवर गेले होते. दोन हजार बावीस मध्ये सुद्धा गुजरात विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांना जनरल ऑब्झर्वरच्या पदावरून रिलीव्ह करण्यात आलेलं. त्यांच्या अधिकृत वाहनासोबतचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केल्याबद्दल निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला आणि त्यानंतर हे झालं. दोन हजार वीस मध्येच त्यांनी ग्लॅमर जगात प्रवेश केला. आधी एका शॉर्ट फिल्म नंतर दिल्ली क्राईम सारख्या एका नावाजलेल्या सिरीजमध्ये त्यांनी महत्वाची भूमिका केली. अभिषेक सिंग यांचं करिअर नेहमीच वादग्रस्त राहिलंय आणि आज ते स्वतः सोशल मीडियावर एक मोठे स्टार सुद्धा आहेत. आपल्या यादीतलं दुसरं नाव आहे आसिफ के युसुफ. आसिफ हे दोन हजार सोळाच्या बॅचचे I S अधिकारी. आसिफ यांनी बोगस ओबीसी एनसीएल प्रमाणपत्र सादर करून अधिकारी पद मिळवलं असा आरोप त्यांच्यावर केला गेलेला. एर्नाकुलमचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी अशी तक्रार केलेली आणि त्या चौकशीतनंच ही बाब सिद्ध सुद्धा झाली.
आरक्षण मिळवण्यासाठी त्यांच्या पालकांच्या उत्पन्नाशी संबंधित बनावट कागदपत्र सादर केली होती. आसिफ यांनी सादर केलेलं ओबीसी प्रमाणपत्र वैध नसल्याचं आढळल्याने केंद्र सरकारने केरळ सरकारला त्यावेळी थलासरीचे उपजिल्हाधिकारी असलेल्या युसुफ यांच्यावर कारवाई करण्यासाठीची शिफारस केली. केंद्र सरकारने ओबीसी प्रवर्गासारखी नमूद केलेल्या तत्वांमध्ये आसिफ यांचं उत्पन्न बसत नसतानाही त्यांनी पालकांच्या उत्पन्नाची खोटी कागदपत्र तयार केली आणि आरक्षणाच्या जोरावर अधिकारी झाले. त्यावेळी केंद्र सरकारने त्यांचं जात आणि उत्पन्न प्रमाणपत्र रद्द करायची सुद्धा शिफारस केली होती. पुढचं नाव आहे बहुचर्चित I P S Anu Beniwal यांचं. Anu Beniwal यांची पोलीस ऑफिसर बनण्याची सक्सेस स्टोरी अनेकांनी नक्की वाचली असेल. Anu Beniwal या अत्यंत खडतर परिस्थितीत I P S झाल्या. अंगावरनं ट्रेन गेली, चौदा ऑपरेशन झाले आणि एक वर्ष अंथरुणाला खिळून राहिल्यानंतर त्यांचा I P S बनायचा प्रवास सुरू झाला. दरम्यान त्यांचं लग्न मोडलं, पण त्यांची जिद्द संपली नाही. वडिलांनी सुद्धा त्यांना प्रचंड सपोर्ट केला, प्रोत्साहन दिलं. पहिल्या प्रयत्नात फेल झाल्या, दुसऱ्यामध्ये प्री क्लिअर झाल्या, तिसऱ्यांदा इतकी मेहनत केली की नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाल्या. दोन हजार बावीस मध्ये अखेर चौथ्या प्रयत्नात त्यांना यू पी एस क्लिअर करण्यात यश आलं आणि दोन हजार चोवीस मध्ये ट्रेनी पोलीस ऑफिसर म्हणून त्या जॉईन झाल्या. त्यांचे वडील सुद्धा I P S होते. त्यांच्या वडिलांची निवड ई डब्ल्यू एस कोट्यातून झालेली आणि इंटरनेटवर असा दावा केला जातोय की I P S अधिकाऱ्याची मुलगी असूनही Anu Beniwal यांनी सुद्धा ई डब्ल्यू एस कोट्यातून आपली निवड करून घेतली आहे. त्यामुळेच त्या सुद्धा सध्या वादात अडकल्यात. यांच्यासह पुढचं नाव आहे नितिका खंडेलवाल यांचं. नितिका यांनी सिव्हिल परीक्षा उत्तीर्ण होत आठशे सत्त्याण्णववा रँक मिळवला होता आणि दोन हजार चौदाच्या बॅचच्या त्या अधिकारी आहेत. दृष्टीहीन असल्याने दिव्यांग कोट्यातून त्यांची निवड झालेली, पण काही फोटोजमध्ये त्या चक्क व्हिडिओ गेम खेळताना दिसतात. काहींनी तर चष्मा न वापरता त्या ड्रायव्हिंग टेस्ट देतात का अशी पण शंका व्यक्त केली. त्यांनी सुद्धा आपली खोटी कागदपत्र वापरून निवड करून घेतलीये का असा सवाल आता विचारला जातोय. पुढचं नाव आहे प्रियान ह्यू खाती यांचं. प्रियान ह्यू दोन हजार एकवीस साली सिव्हिल परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांचा ऑल इंडिया रँक दोनशे पंचेचाळीस होता. जनरल कोट्यातून आपला अर्ज भरत असताना त्यांनी अपंग श्रेणी दिली होती. यामध्ये त्यांनी आपण ऑर्थोपेडिकली अपंग आहोत, म्हणजे आपल्याला हाडांचं अपंगत्व आहे असा दावा केला होता. त्यामुळे त्यांना I A S मध्ये प्रवेश मिळाला. पण काही सोशल मीडिया रिपोर्ट्सच्या मते त्यांचं इंस्टाग्राम तपासलं असता ते अगदी फिट जाणवतात. त्यामुळे आता त्यांनी दिलेलं हे प्रमाणपत्र किती खरं आहे यावर प्रश्न उपस्थित होतोय. तसंच काही लोक असं म्हणतायत की दोन हजार एकोणीसच्या आधी त्यांनी पी डब्ल्यू डी फाईव्ह म्हणजे मल्टिपल डिसेबिलिटी प्रमाणपत्र जोडलेलं, पण त्यांचा रँक सहाशे पंच्याऐंशी असल्यामुळे ते I A S होऊ शकले नाहीत. ही आणि अशी अनेक नावं सध्या सोशल मीडियावर दिसत आहेत. Pooja Khedkar प्रकरणानंतर आता या पाच जणांची चर्चा सुरू आहे. आरक्षण आणि कोटा यांचा खरं तर उपयोग हा आर्थिक, सामाजिकदृष्ट्या मागास आणि गरजू व्यक्तींना होण्याची जास्त गरज आहे. त्यासाठी शासनही वेगवेगळ्या सुविधा अंमलात आणत असतं. पण आर्थिकदृष्ट्या सबळ किंबहुना आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये नसतानाही वेगवेगळी कारणं वापरून अपंग असल्याचा दाखला करून बनावटी कागदपत्र घेऊन जे पास होत आहेत त्यांच्यामुळे आरक्षणाचा योग्य त्या कॅन्डिडेटला उपयोग होतोय का हा प्रश्न आता विचारला जातोय. तुमचं या प्रकरणाबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.